ओम साईराम. गणेश ज्योती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज बनवत आहे बांगड्याचं तिखलं, म्हणजेच बांगड्याचं सुकं. आता बांगड्याचं सुकं हे वाटप न घालता अगदी साध्या सोप्या कोकणी पद्धतीत मी तुम्हाला दाखवलं आहे. तसेच क्रिस्पी असा बांगडा आणि हलवा फ्राय कसा बनवायचा ते चला आपण बघूया. मी दाखवल्या पद्धतीने तुम्ही जर फिश फ्राय केले तर हा जो मसाला वरती लावलेला असतो तो आतपर्यंत मस्त असा मुरला जातो. त्यामुळे आतली फिश जी खातो आपण त्यावेळेला एकदम चवदार लागते आणि वरून असा क्रिस्पी राहतो. तुम्ही आवाज ऐका.
तर फिश बघा किती कुरकुरीत झाली आहे.
ही कुरकुरीत फिश थोड्या वेळाने बघा नरम पडते, पण मी दाखवल्या पद्धतीने केले तर अजिबात नरम पडणार नाही.
इथे थोडीशी लसूण, कढीपत्ता, तसेच इथे थोडंसं कोकम घेतलं आहे मी आणि इथे एक टमॅटो घेतला आहे बारीक चिरून, हिरवी मिरची घेतली आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. साहित्य आपण एकत्र करून घेऊया. लसूण, टमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर.
तर इथे 3 चम्मच तेल घेतलं आहे मी.
इथे हळद टाकली अर्धा चमचा, इथे 1 चमचा लाल तिखट घातलं आहे, सर मीठ घातलं आहे. हातानेच मिक्स करून घ्यायचं असं. तर इथे मस्तपैकी बघा बांगडा घेतला आहे, त्याला असं मस्त कोटिंग करून घ्यायचं. मस्त असं चोळून घेतलं आहे बांगड्याला आणि आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि आपल्याला असं थपथपीत म्हणजे सुक्कं असं बनवायचं आहे. तर आता मी गॅसवर ठेवते.
ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. आपण एक थोडं आपल्याला सुकी अशी फिश हवी आहे त्यामुळे जास्त घालायचं नाही, मीडियम ठेवायची. आणि आता मस्त बघा मच्छी थोडीशी डुबेल इतपत पाणी घातलं आहे मी. आणि आता झाकण ठेवून एक 5 मिनटं ते 10 मिनटं थोडं शिजू द्या. हे आता 5 मिनटं होऊन गेली आहेत, आपण बघूया. वाव, मस्त अशी बघा पाणी थोडं आटलं आहे आणि फिश छानपैकी बघा शिजली आहे. तर आता बघा मस्त अशी शिजली आहे मच्छी पण आणि ग्रेव्ही पण एवढीच हवी आहे मला. तुम्हाला जर पातळ हवी असेल तर थोडं पाणी घाला. तर मी आता गॅस बंद करते आणि मस्तपैकी वरती कोथिंबीर घालते. तर छान असं बांगड्याचं बघा सुक्कं केलं आहे.
मस्त असं बघा बांगड्याचं सुक्कं झालं आहे, किती छान वाटतंय, कलरफुल असं आणि छानपैकी शिजलं आहे आणि साधी सोपी रेसिपी आहे. तर भाकरी किंवा चपाती बरोबर छान लागते. तर अशी साधी सिंपल रेसिपी नक्की ट्राय करा एकदा.
इथे हळद घेतली एक चमचाभर, लाल तिखट घेतलं आहे, मीठ घेतलं आहे चवीनुसार, कोथिंबीर, 2-3 लसूण, मिरची आणि आलं याची पेस्ट करून घेते. ते मी आता हे सर्व मिक्स करून घेते व्यवस्थित. तर इथे बघा मस्तपैकी फिश आणली आहे आणि त्याला हे मस्तपैकी असं अद्रक लसूणची पेस्ट लावून घेते. बघा थोडी थोडी अशी लावून घ्यायची. तर हे बघा मस्तपैकी असं लावून घेतलं आहे फिशला. तर याच्यावर आता आपण जे मसाल्याचं हळद मीठ ते आता याच्यावरती आपण व्यवस्थित असं लावून घेऊया. मस्त असं चोळून घेतलं आहे बघा फिशला. फिशला व्यवस्थित असं मीठ आणि मसाला असेल तर फिश खूप छान लागते. आणि असं मस्तपैकी हलवे आहेत बघा, किती छान वाटत आहेत ते. व्यवस्थित असा मसाला लावला की ते आतमध्ये व्यवस्थित मुरले जातात. आणि ह्याला 10-15 मिनटं आपण थोडंसं लावून ठेवलं ना की फिश छानपैकी आपण फ्राय करायची. आणि लिंबू नाही लावला आहे, लिंबू मी तळते वेळी थोडा थोडा असा लावून घ्यायचा, म्हणजे त्यातले मसाले उतरत नाही. तर इथे आता मी लिंबाचा रस बघा पिळून घेते आता, कारण मी आता हे 15-20 मिनटं मच्छी ठेवलेली व्यवस्थित असं लावून त्याला मसाला पूर्ण लावून घेतला आहे. हा बघा फिशला. इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, थोडंफार आपल्या अंदाजान घ्यायचं आणि त्याच्यात 1 चमचा रवा घातला आहे मी. त्या पिठाच्या अंदाजाने आपण मीठ घालायचं, थोडंसं मीठ घातलं आहे बघा, घ्यायचं. ते फिशला व्यवस्थित कलर येण्यासाठी बघा थोडीशी मिरची पावडर पण घातली आहे मी. इथे आता मी तेल चांगलं गरम करायला ठेवलं आहे. ते तसं कोटिंग करून घेते बघा, तांदूळ आणि रवा व्यवस्थित असा लावून घ्यायचा पूर्ण असे फिशला. आणि वाफ येते तर आता आपण फिश तेलामध्ये सोडूया.
तर एका साईडने बघा 2-3 मिनटं अशीच ठेवून द्यायची, फिशला हलवायचं नाही आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, जास्त हाय ठेवायची नाही. 2 मिनटं झाली आहेत, आता आपण बघूया पलटी करून. वाव, मस्त वरचं आवरण बघा कुरकुरीत झालं आहे. कारण फिश खाताना अशी कुरकुरीत फिश आणि आतून अशी सॉफ्ट अशी बघा हलव्याचे पीस बघा कुरकुरीत असे झाले. तर आता आपण दुसऱ्या साईडने पण अशाच प्रकारे 2-3 मिनटं शेकून घेऊया. बघा किती मस्त अशी कुरकुरीत फ्राय झाले आहेत. हे बघा, फिश फ्राय करायला मला एक 10 मिनटं तरी लागली, कारण मी गॅस स्लो ठेवला आहे आणि त्याच्यावरती फिश फ्राय वरचं आवरण असं कुरकुरीत झालं पाहिजे आणि आतून बघा थोडी नरम अशी. जसं ऑइल आपण जे असेल ते काढून घ्यायचं साईडला करून फिश. तर फिश बघा किती कुरकुरीत झाली आहे, तुम्हाला आवाज येत असेल. तर हा बांगडा आहे बघा, तर याला असं व्यवस्थित असं कोट करून घ्यायचं. 2-3 मिनटं झाली आहेत. तर ह्याला सुद्धा मी आता पलटी करून घेते. तर बघा किती मस्त कुरकुरीत अशी फ्राय झाली आहे फिश. तर आता ही व्यवस्थित शिजली आहे, मी आता काढून घेते.
तर इथे बघितलेत किती छान अशी फिश फ्राय झाली आहे. कारण फिश फ्राय करताना काही टिप्स आहेत त्या फॉलो केल्या तर नक्कीच मच्छी कुरकुरीत आणि मस्त राहते, वरचं कोटिंग पण निघत नाही आणि मसाले पण आतपर्यंत फिशमध्ये मुरले जातात. त्यामुळे आतला जो गर आहे फिशचा तो खूप खायला छान लागतो, चवदार लागतो.
फिश फ्राय करते वेळी आपण ज्यावेळेला हळद मीठ मसाला लावतो त्यावेळेला जर आपण लिंबू लावला तर पाणी सुटतं आणि मसाले पूर्ण निघून जातात, फिशमध्ये मुरत नाही व्यवस्थित. त्यामुळे मसाले लावून अर्धा एक तास ठेवा आणि नंतर फ्राय करते वेळी तुम्ही लिंबू लावा. असा हलव्याचा रस्सा केला आहे.
तर इथे मस्तपैकी बघा मी आज हलव्याचा रस्सा, हलवा फिश आणि बांगडा.
तर मस्त अशी फिश थाली बनवली आहे. तर त्याच्यामध्ये बांगडा आणि हलवा बघा मस्त फ्राय केला आहे, अगदी कुरकुरीत. तसेच बांगडा सुक्कं बनवलं आहे आणि हलव्याचा रस्सा, चपाती. तर छान अशी फिश थाली कोकणाकडच्या पद्धतीची केली आहे.
चांगलं झालं.
पप्पा कशी झाले फिश?
एकदम मस्त.
बघा मस्त हलवा आहे आणि बांगडा, सुक्का बांगडा, आपला कोकणाच्या पद्धतीचं जेवण आहे.
हो हो, चांगलं झालं. हो हो. हे हो हो, चांगलं झालं.
नक्की चांगलं झालंय ना?
हो.